नमस्कार, मी रक्तकर्ण प्राध्यापक किरण मंगला गजानन थोरात. 23 तारखेला मी माझ्या वैयक्तिक 100वा रक्तदान करतो आहे. नक्कीच हा ऐतिहासिक रक्तदान आहे आणि 22 मार्चला मी माझा 50वा वाढदिवस साजरा करतो आहे. फार रेअरली लोकांच्या नशिबात हा क्षण येतो आहे, तो माझ्या नशिबात आला आहे. नशिबात आणण्यापेक्षा मी ज्या एका ध्येयाने काम करत गेलो आणि म्हणून तो माझ्या नशिबी आला आहे असं मी म्हणेन. मी वयाच्या अवघ्या 17.5व्या 7.75व्या 18व्या वर्षी रक्तदान पहिल्यांदा केलं. लायन्स क्लब ऑफ इंडियाचा कॅम्प वाड्यात व्हायचा त्याच्यामध्ये, आणि त्यावेळेस मला काही वाटलं नव्हतं की रक्तदान बाबा लोकं करतात, आपणही करा. त्याच्या मागचं एथिक्स काय, त्याचं महत्त्व काय, काही जाणत नव्हतो. एक तरुणाईत तुमच्यासारखाच होतो आणि त्या ओघात रक्तदान केलं. पण जेव्हा ज्यांना मी माझ्या रुग्णसेवेतला आदर्श मानतो, ज्यांची खऱ्या अर्थाने मला प्रेरणा आहे, ते माझे दिवंगत वडील गजानन थोरात, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर होते. एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी बाबा धडपड जे करायचे ते मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेले आहे. म्हणजे बाबांचा एक सीन आवर्जून मी सांगेन की मी या क्षेत्रात कायम आज का राहिलो, की एकाला अटॅक आलेला असताना बाबांनी आमच्या दवाखान्याच्या बाजूलाच माझं घर आहे, तिथनं कोटावरनं उडी मारून त्या पेशंटला, ड्रायव्हर नव्हता ॲम्ब्युलन्सवर वाडा हॉस्पिटलच्या, म्हणून बाबा घेऊन गेले. तिथं हेअरलाईन फ्रॅक्चर बाबांच्या पायाला आला. बाबांना वाटलं पायाला काहीतरी चमक वगैरे भरले, परंतु रिटर्न येताना बाबा रिटर्न गाडी चालवत नाही आले, तर बाबा प्लास्टरमध्ये पाय घेऊन आले. बाबांचा पाय मेजर फ्रॅक्चर झालेला. आणि तेव्हा बाबांना बोललं हे काय, तर बाबा बोलले जाऊन दे ना, माझा पायच फ्रॅक्चर झाला पण एकाचा जीव वाचला ना, हे महत्त्वाचं आहे. आणि तो बाबांचा एक शब्द प्रेरणादायी राहून गेला. आणि तिथनं खऱ्या अर्थाने आपण अशा अनुषंगाने काम करू शकतो. प्रत्येक गोष्ट पैशानेच होते असं नाही आहे, तर काही गोष्टी अशा अनुषंगाने होतात. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे 10 पारमिता दानाच्या आहेत, त्यातली एक पारमिता अर्थात रक्तदान करणं, ती मी आजपर्यंत पार पाडत आलो आहे. आज जवळपास मी 100वा रक्तदान करणारा भारतातला 133वा नागरिक ठरणार आहे. मला याचा सार्थ अभिमान वाटतो की 140 कोटीमध्ये मी 33वा आहे. अगदी शालेय जीवनात ही काबाड कष्ट करून हालाकीचे दिवस काढून शिकलो. आज ह्या पंचक्रोशीतलं एक नामांकित महाविद्यालय सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळीचं सोनोपंत दांडेकर महाविद्यालय इथे क्रीडा संचालक म्हणून कार्यरत आहे. आणि माझ्या ह्या कार्याला, रक्तदान कार्याला आमचे संस्थेचे पदाधिकारी, आमचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे, आमचा इंटर स्टाफ नेहमी हेल्प करतो. आणि तिथेही माझा हा वेळ तिथल्या बऱ्याच माझ्या सहकार्याने, माझ्या विद्यार्थ्यांनी एक्सेप्ट केला, ते रक्तदान चळवळीत आले. आणि अभिमान वाटतो या गोष्टीचा की ज्या Palghar जिल्ह्यात आदिवासी बहुल जिल्हा आहे, जिथं लोक इंजेक्शन घ्यायला घाबरायचे, तिथे घराघरामध्ये रक्तदाता मी निर्माण केला. आज जवळपास नाही म्हटलं तर Palghar जिल्ह्याच्या ह्या ग्रामीण भागात 25,000 रक्तदाते निर्माण केले.
हे थोडं थोडकं नाही आहे. सहज सांगताना सहज वाटेल, परंतु हे करताना मला जवळपास 25 वर्षाचा कारकीर्द गेली हे सगळं उभं करायला. मागील 25 वर्षापासून मी रक्तदान शिबिरं आयोजित करत आहे. त्याच्या अगोदरपासून मी रक्तदान करत आलो. आज मी माझ्या भागात मला रक्तकर्ण पुरस्कार मिळाला हे माझ्यासाठी अभिमानाचीच गोष्ट आहे. परंतु माझा टार्गेट आहे की मी माझ्या ह्या पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातनं, वाड्यासारख्या ग्रामीण भागातनं किमान 10 तरी रक्तकर्ण निर्माण करेन. त्यातले 2 रक्तकर्ण सध्या माझ्यासोबत आहेत. कोविड काळात असाच होता. कोविड काळातही आम्ही अतिशय चांगलं काम केलं आणि मला अभिमान वाटतो आजही सांगताना की 13 महिन्यात 31 रक्तदान शिबिरं महाराष्ट्रात कुठेच झाली नाही, ती वाड्यामध्ये आम्ही केली. 1150 लोकांना मी प्लाझ्मा दिला. 31 ब्लड कॅम्पच्या माध्यमातून जवळपास 4500 बॉटल ब्लड उभं करून दिलं आणि त्याचं इतर मीडियानेही खूप चांगलं त्याला प्रसिद्धी दिली. मला सांगताना आज अभिमान वाटतो आहे की खडतर परिस्थितीतनं उभा राहिलो. खडतर परिस्थिती काय असते ही बघितले आणि एक प्रेरणा मिळत असते, ती प्रेरणा घेत राहिलो. मी मुद्दामून तुम्हाला एक उदाहरणं देतो आहे. 2 उदाहरणं आवर्जून सांगेन की माणूस सेल्फिशही असतो, स्वतःच्या अडचणीला फार महत्त्व देतो. मी कधी कधी स्वतःच्या अडचणीला महत्त्व दिलं नाही, त्याचा परिणाम की सार्वजनिक अडचणीत मला न सांगता मदत मिळत गेली. माझ्या आईचं हार्टचं ऑपरेशन होतं आणि आदल्या दिवशी किडनीचं ऑपरेशन एकाच होतं, ट्रान्सप्लांट होते, त्याला ए पॉझिटिव्ह ब्लड हवं होतं कलंबोलीला मी असताना. आणि तिथे कोणतरी सांगितलं की एक शिक्षक इथे राहतोय, त्याला रक्तदान करतोय. मी त्या माणसाला रक्त दिलं. दुसऱ्या दिवशी आईचं ऑपरेशन आहे, म्हटलं दुसऱ्या दिवशी आहे, 24 तासात काही होऊ शकतंय. आणि मी आईला रक्त देऊ शकलो नाही माझ्या. पण त्याचा परिणाम असा आहे की त्या एका इन्सिडन्सनी मला हॉस्पिटलचं बिल पूर्ण माफ झालं. एक NGO भेटला असाच मदतगार आणि तिथं मला ती
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.